श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो, तर आज व्हिडिओ लेट आलेला आहे, कारण जरा बाहेर गेलेली, काम होतं थोडं. आज सकाळी पण व्हिडिओ जास्त काय काढता आलेला नाही, थोडीशी रुटीन लावलेली आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आज टिफिनसाठी सकाळी बनवलेलं आहे पनीर बनवलेलं सुक्कं. 5:15 वाजलेले, सकाळी पण खूप वेळ झालेला. तर यांच्या टिफिनसाठी पनीर बनवलं आणि 2 भाकरी केलेले आहेत. त्यांचा टिफिन वगैरे तयार झाला, त्यांना टिफिन वगैरे नेऊन दिला. ते कामावरती गेल्यावर मग चपात्या वगैरे पण करायचे होते, अजून एक भाजी वगैरे करायची होती. आज खूपच उशीर झालेला सर्वच कामाला. इथे बघा 5:45 वाजले त्यांना जायला. लकीचं इथं खाणं चालू आहे. त्याच्या मुलांच्या टिफिनसाठी आता राजमा बनवत आहे, कुकरला लावणार आहे आणि ते थोडंसं पनीर बाकी आहे. आता ही मुलगी नेईल आणि बाकीचं मग हे राजमा वगैरे मुलगा नेईल. आता पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे. आता पीठ मुरेपर्यंत मी राजमा आता बनवते. तर इथे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक वगैरे टाकून मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि ही बाटली मी कालच डीमार्टमधून तेलाची आणलेली आहे बघा, मस्तच आहे बाटली ही. ते स्टीलची किटली वगैरे कशी खराब होती, मग हे कसं आपलं डायरेक्ट पुसून वगैरे घेतली बाटली, खूप छान आहे. असं वरून वगैरे घासली तरी लगेच साफ होते. चपात्या वगैरे झालेले आहेत, कुकर पण इथे आता लावलेलं आहे, दूध वगैरे तापवून घेते. आता वाजलेले आहे तिथे 6:30. आणि ते लकी बघा, जर चहा घेत बसले तर लकी आलेली इथे जवळ. तिला जरा गोंजरलं, खेळवलं थोडंसं, बघा कशी खेळते, <laughs> मस्तच खेळत होती, दमवत होती. मी चाय पित होती तर ती सतवत होती. त्यानंतर आता इथे बघा वाजलेत 6:30 वाजून 10 मिनिटं, आपलं 6:30 वाजून 10 मिनिट झालेले आहेत. नंतर मुलीच्या वेण्या वगैरे घातल्या, थोडी 15-20 मिनटं जरा मोबाईल घेऊन बसले. नंतर सर्व काम वगैरे आवरून घेतलं. आणि ते बघा हा टोप मला एवढ्याला भेटलेला आहे, दूध तापवायसाठी हा घेतलेला आहे मी टोप 179 रुपयाला. आणि ते सकाळी राजमा बनवलेला, राजम्याची भाजी, आणि मशीन वगैरे लावलेले, बाकीचे सर्व कामं झालेले आहेत. आता डीमार्टमधून सामान आणलेलं आहे, ते सर्व सामान भरून ठेवायचं आहे. आता आज पण काय वेळ भेटतोय का नाही काय माहिती नाही, कारण खूप अर्जंट काम आहे. तर आज मला म्हणलं याला काय आज वेळ भेटणार नाही असं मला वाटत आहे. आता मशीन वगैरे झाली की जायचं आहे मार्केटला, मार्केटमध्ये जाऊन भाजी वगैरे घ्यायचे, पण घ्यायचे. मग बाथरूमचा नळ चालूच होता, बारीक ठेवलेला, बादली भरायला बंद केला. मग आता पटापटा आवरते आणि जाते. ते कपडे वगैरे ठेवलेले आहेत, ते सर्व काम झालेलं आहे. लकी बघा कशी बसले खाऊन. आणि पूजा वगैरे पण केलेली नाही, पूजा करायची आधी जाऊन फुलं वगैरे घेऊन येते आणि मग नंतर पूजा करते. तर वाजलेत 9ला 10 मिनिट बाकी आहेत.
मार्केटमध्ये गेले की बघा कशाची फुलं आहेत, कोणाला माहीत आहेत तर कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याचं काय करतात ह्या फुलांचं कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे फळं वगैरे घेतली थोडी आणि यात फुलं वगैरे आता घ्यायची. नंतर घेते भाजी. फुलं बघा किती छान फ्रेश होती, किती छान कलर वगैरे दिसतोय बघा. गुलाबाची फुलं बघूनच मन असं फ्रेश वाटत होतं मनाला फुलांच्याकडे बघूनच. कलर पण फुलांचे कसे दिसत आहेत बघा, खूप मस्त. आणि हे दादा नेहमी फुलं जास्त देतात, 20 रुपयाचे एवढी भरपूर फुलं देतात ते. त्याच्यामध्ये दुर्वा वगैरे असते, तुळस असते, बेलपत्र असतं, जास्वंदीचं फुल असतं, गुलाबाचं फुल असतं. असं एक फुल घ्यायला गेलं तर 20 रुपयाला एक फुल गुलाबाचं भेटतं, पण त्या 20 रुपयामध्ये मला तेवढे सारे फुलं देतात. झेंडूचे पण फुलं देतात, शेवंतीचे वगैरे. नंतर नाही ते भाजी वगैरे घ्यायला आली, भाजी वगैरे घेतली. वाटाणा घेतला लक्कीसाठी आणि मिरची संपलेली मिरची वगैरे घेतली, भेंडी वगैरे घेतलेले, कोथिंबीर वगैरे रात्रीच आणलेली, त्यामुळे काही कोथिंबीर वगैरे घेत नाही. झालं आता काम वगैरे, मार्केटला पण जाऊन आले, पूजा वगैरे सर्व काम उरकलं. आता आज काही पण करून मला कसल्या परिस्थितीत मशीनवरती बसणं भागच आहे, कारण बरेच दिवस झाले कपडे देऊन, एक 5-7 दिवस झाले आणि मान खूप दुखते ना, त्या मानेमुळे मी मशीनवरती बसत नव्हते. एक साईडची मान राहिली, आता दुसऱ्या साईडची मान दुखायला लागली. त्यामुळे कसं असं खाली मान बघून घालून असं बघावं लागतं मशीनवरती सारखं ना एक नजर, तर त्याच्याने अनेक मान दुखते, खाली मान घालून काम करावं लागतं त्यामुळे. असो मैत्रिणींनो, इथे बघा लक्की कसा बसलेला आहे, झोपलेला आहे, त्याचं दिवसभर झोपायचं काम आहे. इथे पूजा वगैरे झाले. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा मैत्रिणींना, तुमच्या कमेंटची मी वाट बघत आहे. आणि ते फुलं कशाची होती आणि त्या फुलांचं काय करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यापासून काय बनवता येतं आपल्याला, काय रेसिपी वगैरे बनते का, ती देवाला वगैरे फुलं घालतात, कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.